विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाणे pusad शहरकडून अवैध दारूच्या साठ्यावर मोठी कारवाई. दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी पोलीस स्टेशन pusad शहर पोलिसांना मुखबिराकडून गुप्त माहिती मिळाली की नवीन pusad परिसरात बोरगडी रोडच्या परमेश्वर ब्रिजलाल जयस्वाल, वय अंदाजे 55 वर्ष, राहणार नवीन pusad यांच्या घरात अवैधरित्या देशी दारूचा साठा विक्रीकरिता ठेवलेला आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून सदर घराची घरझडती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याकामी पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी pusad हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे pusad शहरचे ठाणेदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर व त्यांचे पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार, पोलीस उपनिरीक्षक Naginabi Shaikh, police head constable Jalal Shaikh, police head constable Gajanan Pole, police Naik Dinesh Solanke, police constable Nitesh Bhalerao, police constable Vishal Datir, महिला पोलीस नाईक शीतल चक्रनारायण, चालक पोलीस नाईक सुनील ठोंबरे यांनी शासकीय पंचासह परमेश्वर ब्रिजलाल जयस्वाल यांचे नवीन pusad परिसरातील घरी जाऊन दारूबाबत कायदेशीर घराची झडती घेतली असता घरामधील पूर्वेकडील एका रूममध्ये भिंतीलगत देशी दारू बॉबी संत्राचे 170 खोके बॉक्स, प्रत्येक खोक्यामध्ये देशी दारू बॉबी संत्रा 90 मिलीच्या 100 बॉटल, प्रत्येकी नग किंमत 35 रुपये, याप्रमाणे एका खोक्यामध्ये 3500 रुपयाच्या बॉटल अशा एकूण 5,95,000 रुपयाचा देशी दारूचा मुद्देमाल अवैधरित्या घरात साठवणूक केलेला मिळून आला. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 7,95,000 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदर घटनेप्रकरणी पोलीस ठाणे pusad शहर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख हे करीत आहे.
काल दिनांक 14/11/2024चे सायंकाळी 9 वाजता दरम्यान आम्हाला अशी विश्वसनीय खबर मिळाली की नवीन pusad येथील परमेश्वर जयस्वाल याच्या राहते घरी अवैध दारूचा साठा ठेवण्यात आलेला आहे. त्या खबरवर आम्ही तातडीने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे साहेब यांना माहिती देऊन तातडीने आम्ही या स्पॉटवर रवाना झालो. त्या ठिकाणी राहतेच्या राहते घरात गेलो असता त्या जवळपास 170-75 दारूच्या पेट्या मिळालेल्या आहेत. एकूण किंमत 2,07,95,000 रुपये आहे. तो माल आम्ही इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तो सगळा जप्त करण्यात आलेला आहे. pusad शहर पोलिसांचे जे सर्व DBचे अधिकारी, आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. माननीय DB साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. एकंदरीत माल घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
सर, कलम कोणकोणती दाखल झाली यामध्ये?
कलम 65 लावलेली आहे, 65.